तुमच्या लग् मुलाच्या लग्नाच्या पत्रिकेवर सुद्धा तुमचं दोघांचं नाव नव्हतं तुम्ही दिलं.
हो. रमेशचं रिव्हिजन होतं, म्हणजे रमेशला डिस्चार्ज केलं होतं जिल्हा न्यायालयाने आणि तर त्याचं रिव्हिजनच सरकारने टाकलं. मला तर काही कळलंच नव्हतं की ते काय टाकलं. आता रिव्हिजन टाकल्यावरती कायदेशीररित्या भाग आम्हाला लढणं भाग होतं. तर रमेश त्यावेळेस आरोपी नव्हता, पण तो पार्टी होता आणि सरकार विरुद्ध रमेश भाटकर अशी ती केस होती. म्हणजे तेव्हा तो आरोपी नव्हता, तो सुटला होता. पण मग जेव्हा उच्च न्यायालयाच्या समोर ती जर केस असेल तर मला प्रश्न पडला की हर्षवर्धनचं लग्न आणि सुप्रियाचं लग्न आहे, तर आपण ह्यांना आमंत्रण देतोय म्हणजे असं रमेश आणि मृदुला कसं लिहिणार पत्रिकेवरती, कारण ते शेवटी पार्टीकडून इन्व्हिटेशन दिलं गेलं असं असेल. आम्ही असं ठरवलं की त्या दोघांच्या वतीनेच आमंत्रण द्यायचं आणि आम्ही एका साध्या कागदावरती त्या please come for our wedding असं म्हणून त्याचं त्या दोघांची पत्रिका त्यांनीच छापली त्यांच्याच नावाची. म्हणजे इतकं पथ्य पाळली की आम्ही एका बाजूला रमेशचे सगळे कलाकार मंडळी आणि ते सगळे एका बाजूला आमची जजेस असं ते केलं होतं.